एकेकाळी करडई हे जे पीक होतं ते फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये घेतलं जात होतं, परंतु अनेक कारणामुळं त्याचं जे क्षेत्र आहे ते हळूहळू हळू कमी होत गेलं. परंतु अलीकडच्या दोन चार वर्षाच्या काळामध्ये आता शेतकरी करडईचं पीक घेऊ लागले आणि करडई असं पीक आहे की अत्यंत कमी पाण्यावर हे पीक येतं आणि त्यामुळं शेतकरी या पिकाकडे वळू लागलेले आहेत. तर या करडई पिकाची लागवड पद्धती कशी असावी, त्याची वाण कोणकोणते आहेत, जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी ती कधी लागवड केली पाहिजे, तिला खतं पाणी कधी दिले पाहिजेत, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
करडई हे महाराष्ट्रातील नव्हे भारतातील एक पुरातन पीक आहे. खरीपमध्ये सोयाबीन वाढला आणि रबीमध्ये हरभऱ्याचं क्षेत्र वाढल्यामुळे इतर पिकांचं जे रबी ज्वार आणि करडई याचं क्षेत्र कमी होत आहे.
हं.
जरी क्षेत्र जरी कमी होत असलं तरी आपण जर बाजारात गेलो, बाजारात गेल्यानंतर आपण जर विचारलं की तेलाची किंमत, तर सर्वाधिक तेलाची किंमत ही करडईच्या तेलाचीच आहे. मग करडईच्या तेलाची जर मार्केटमध्ये एवढी किंमत असेल तर आपल्याला त्याला निश्चितच घ्यायला हरकत नाही शेतकऱ्यांनी. जे नवीन शेतकरी आहेत ते नवीन शेतकऱ्यांना करडईचे लागवड तंत्रज्ञान माहीत नसतं, कापण्यासाठी मजूर मिळत नाहीत, अशा काही याच्यामुळे शेतकरी ते घेत नाहीत.
हां. हं.
आता आता कंबाईन हार्वेस्टिंग काढण्यायोग्य वाहन आहेत, त्यामुळं आता अलीकडच्या काळामध्ये करडईचा पेरा हा पुन्हा परत वाढत आहे.
हां.
पाण्याचा निचरा होणारी मध्यम ते भारी जमीनवर घेता येतं. त्याचप्रमाणे थोडीशी खारट जमीन जरी असेल त्या जमिनीवर सुद्धा करडईचं पीक चांगलं येतं. कोरडवाहू पद्धतीचं घेणार असू आपलं उपलब्ध ओलावा जमिनीवर रेसिड्युअल मॉइश्चर आहे हे बघणं आवश्यक आहे. तर रेसिड्युअल मॉइश्चर याच्यावर घ्यायचं असेल तर आपल्याला कमीत कमी मशागत करून त्या पिकाची पेरणी करायची आहे. जर आपल्याला कोरडवाहू पद्धतीनं पेरणी करायची असेल तर आपण पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत करू शकतो आणि बागायतीसाठी पंधरा ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर हा या बागायतीचा कालावधी आहे.
हां. जर उशीर झाला पेरणीला तर काय होतं?
जर पेरणीला उशीर झाला तर पंधरा ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर पण हा योग्य कालावधी आहे.
बरं.
त्याच्यानंतर जर उशीर झाला तर रबी हंगामातील पीक आहे, त्याला थंडीमध्ये त्याला फांद्या फुटतात, तर फांद्याचं प्रमाण कमी होते, उत्पादन घट.
हां. हां. हं.
पहिले पंचेचाळीस दिवस करडीच्या पिकाची वाढ होत नाही, ती फक्त त्याची रूट सिस्टीम वाढते.
हां.
तर त्याचे जे मुळं आहेत साधारणतः दीड ते दोन मीटरपर्यंत खोल जातात, दोन मीटरपर्यंत, दीड ते दोन मीटरपर्यंत खोल जातात.
किती? बापरे! म्हणजे इतकं खोलून पाणी उप उपसते ते,
हा पाणी असतो. हे को कोरडवाहू पीक आहे, हे ड्रॉट, हा हे झिरो फाईट आहे.
म्हणजे कमीत कमी पाण्यामध्ये येत आहे. हां.
त्यामुळे ते काय करते की सुरुवातीच्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये आपली आधी मुळाची वाढ करते आणि त्याचं शूट सिस्टीम वाढत नाही.
हां. बरं. हां.
आपल्याला वाटतं की करडीची वाढत होत नाही, पर तो काय करतो, करडीचं पीक काय करते की ते स्वतःची पुढची जी भविष्यातली पाण्याची गरज आहे तिची पूर्तता करते, हा पायभरणी करते.
हां, दमाने होत आहे ते. हां. पायाभरणी करते. हां.
त्यामुळे तो जो पिरियड समजा त्यामध्ये तर थंडीचा कालावधी निघून गेला तर त्यामुळे तर पुढे त्याला फांद्या कमी लागतात.
हां.
त्यामुळे कसं योग्य वेळेवर पेरणी करणे हे हे महत्त्वाचं आहे.
हां. बरं.
त्यामुळे ते सात नोव्हेंबरपर्यंत पेरणी करणं आवश्यक आहे.
हां.
त्यानंतर एक तीस चाळीस दिवसानंतर आपल्याकडे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये थंडी होते, थंडीच्या काळात त्याला पुरेशा फांद्या फुटतात व त्याला बोंडे लागून आपल्या उत्पादनात वाढ होते.
हं. बर. अधिक उत्पादन येणारे अलीकडच्या काळामध्ये चांगले वाण विकसित झाले, त्या असे वाण कोणते आहेत?
करडई पिकामध्ये साधारणतः वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं जुनं जे वाण होतं परभणी बारा किंवा परभणी कुसुम, ते आजसुद्धा फार मोठ्या प्रमाणात शेतकरी घेतात.
हां. हां.
त्यानंतर परभणी शहाऐंशी किंवा पूर्णा हे एक वाण आहे.
हां.
त्यानंतर पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशी एक आहे, पी बी एन एस एकशे चोपन्न आहे आणि याच्यामध्ये साधारणतः एकोणतीस ते तीस टक्केपर्यंत तेलाचं प्रमाण आहे या सर्व वाणांमध्ये.
हां. हां. बर.
त्यानंतर अलीकडच्या मागच्या वर्षी पी बी एन एस दोनशे एकवीस व पी बी एन एस दोनशे बावीस यामध्ये साधारणतः चौतीस टक्केपर्यंत तेलाचं प्रमाण आहे. नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या व्यतिरिक्त अकोला कृषी विद्यापीठाचं पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथून पी के व्ही पिंक नावाचं एक वाण आहे.
हां. हां.
त्याचे जे फुलं आहेत हे साधारणतः पिंकिश कलरचे असतात.
हां. हां.
आणि राहुरी कृषी विद्यापीठाचं एस एस एफ सहाशे अठ्ठावन्न आणि एस एस एफ सातशे आठ हे दोन वाण आहेत.
बरं. वाणाचं बियाणं मार्केटमध्ये किंवा कृषी विद्यापीठामध्ये मिळतं का विक्रीला आहे?
हे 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 सर्व जे करडीचे वाण आहेत हे कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आहेत. कृषी विद्यापीठाचे जे काही अधिकृत विक्री केंद्र आहेत, एक तर कृषी विद्यापीठाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी आहेत, त्यानंतर काही काही ठिकाणी आहेत, शेतकऱ्यांनी संपर्क करून घ्यायला घेता येते.
हं. हं. हं.
त्याचप्रमाणे याचं महाबीज याचं बीजोत्पादन घेतं व ते महाबीजच्या जे विक्री केंद्र आहेत ते तिथं उपलब्ध आहे.
हं. हं. एकरी बियाणं किती लागेल, त्याला काय बीज प्रकार करावं लागते का? हा बिया पेरणीचं अंतर किती, खतं किती, हे सांगा बरं जरा.
करडईच्या पिकासाठी साधारणतः दहा ते बारा किलो बियाणं लागतं, प्रति हेक्टर बियाणं लागतं. करडईचं बियाणं जर आपण शेतकरी स्वतःच वापरत असतील तर त्याला आपल्याला केमिकल बीज प्रक्रिया करायची आहे. त्यामध्ये कॅप्टन थायरमची अडीच ते तीन ग्राम प्रति किलो बियाणास त्याची प्रक्रिया करायची.
हं.
कंपनीचं किंवा पॅकिंगमधलं बियाणं असेल तर ते ऑलरेडी त्याला केमिकल ट्रीटमेंट दिलेली असते, त्याला काय करायची गरज नाही.
हं. घरचं असेल तर करावं लागेल.
हां, घर खर्च असेल तर करायची.
त्याच्यामध्ये काय मर नावाचा रोग येतो, त्याला मग काय ट्रायकोडर्मा वगैरे अशी ट्रीटमेंट केली तर चालेल का?
हां, याच्यामध्ये मर नावाचा जो रोग आहे त्यासाठी त्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडीची बीज प्रक्रिया करायची आहे. तर केमिकल करायची किंवा ट्रायकोडर्माची करायची, एक तर जैविक करा किंवा केमिकल करा, दोन्ही करण्याची गरज नाही.
बरं. पेरणीचं अंतर, त्याचं कशी खताचं?
हां हां तर यामध्ये पंचेचाळीस बाय वीस सेंटीमीटर हे शिफारस केलेलं पेरणीचं अंतर आहे.
हां. बरं.
आणि दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर व दोन झाडाच्या अंतर वीस सेंटीमीटर.
पूर्वी काय व्हायचं की लोक प्युअर कोरडवाहू घ्यायचे, पण आता ते सिंचनाला पण चांगला प्रतिसाद देतं, परंतु सिंचन देण्याची कला आहे त्यामध्ये ते जास्तीचं जाळत नाही. तर हे सिंचन कधी द्यायचं आणि किती द्यायचं?
करडई जरी कोरडवाहू पीक असेल किंवा अवर्षण प्रतिबंधक पीक असलं तरी पाण्याचे उत्तम प्रतिसाद देतं. तर त्यामध्ये आपल्याकडे जर दोन ते तीन पाणी जर उपलब्ध असतील तर साधारणतः पहिले पाणी तीस ते पस्तीस दिवसांनी द्यायचं आहे, कारण तोपर्यंत त्याची रोजेची स्टेज संपलेली असते.
हं.
त्यानंतर एक एक ते दीड महिन्यानंतर म्हणजे तीस ते पस्तीस दिवसानंतर शेतकऱ्यांनी काय करायचं, बागायती परिस्थितीमध्ये पूर्ण तण काढून घ्यायचे, आणि विरळणी करणं विरळणी करणं फार शेतकरी महत्त्वाचं आहे करडई पिकामध्ये.
हं. हं. हं.
जर विरळणी जर नाही केली तर साधारणतः पस्तीस ते चाळीस टक्के उत्पादनात घट येते.
हं. हं. बरं.
कारण करडईच्या एका झाडास शंभर ते दीडशे बोंड लागू शकतात.
हं.
जर आपण त्याची ते सुरुवातीला पीक लुसलुसीत दिसतं, त्यामुळे क- ते शेतकरी त्याची विरळणी करत नाहीत, त्यामुळे एका झाडाला दहा ते पंधरा बोंडे लागतात, त्यामुळे त्याचं अत्यंत नुकसान होतं.
हं. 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 हं.
त्यामुळे पहिले जे करायचे असेल तर विरळणी करणं आवश्यक आहे.
हं.
तण काढून घ्यायचे.
हं.
त्यानंतर जो खताची शिफारस केलेली खताची मात्रा आहे त्याच्यामध्ये कोरडवाहू परिस्थितीमध्ये चाळीस वीस शून्य नत्रस्फुरद पालाश व बागायती परिस्थितीमध्ये साठ चाळीस शून्य नत्रस्फुरद पालाश हा प प्रति हेक्टर द्यायचा आहे.
हं. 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 प्रत प्रति हेक्टर. हां.
पालाश जमिनीची जर उपलब्धता माती तपासणी करूनच द्यायचा आहे, अतिरिक्त पालाश असला तर द्यायची गरज नाही. आणि पहिले पाणी तण काढून घेतल्याच्या नंतर खताचा डोस दिल्याच्या नंतर आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसांनी पहिलं पाणी द्यायचं आहे.
हं.
आणि त्यानंतर मग दुसरं पाणी साधारणतः पंचवीस ते तीस दिवसांनी द्यायचं आहे, म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाला दुसरं पाणी द्यायचं आहे. करडईचं पीक साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस दिवस घेतं, एकशे वीस दिवसाच्या वरच घेतं.
हं.
तर तिसरं पाणी आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव दिवसात. करडईला फार कमी पाणी लागतं. पहिलं पाणी जे आहे मग सरफेस इरिगेशन आपण देऊ शकतो.
हं.
दुसरं जे पाणी आहे आपण ते स्प्रिंकलरनं द्यायचं आहे.
हं.
स्प्रिंकलरनं दुसरं किंवा तिसरं पाणी स्प्रिंकलरनं दिलं तरी तर चांगलं आहे, म्हणजे पाण्याची बचत.
जास्त पाणी चालत नाही ना याला?
हा, याला जर जास्त पाणी दिलं जास्त पाणी दिल्यानंतर काय होतं की जमीन आपली काळी भारी जमीन असेल तर पाण्याचा निचरा होत नाही.
हं. हं. बरं.
पाण्याचा निचरा न झाल्यामुळे जर तीन चार दिवस जर पीक तिथं पाणी साचलेलं असेल तर करडई पिकास सड व मर हे दोन्ही रोग होतात.
कीड रोग याला काय आहेत का?
हा मावा महत्त्वाची कीड आहे आणि मावा हा हमखास येतोच, कारण जेव्हा जे पीक लुसलुशीत असतं तेव्हा येतो त्याचा, तेव्हा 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 त्याचं dimethoate point zero seven percent आहे त्याचा एक एक छोटंसं महागडं नाही आहे कीटकनाशक, स्वस्त आहे, त्यांना त्याचे नियंत्रण करू शकतो.
बरं. हं. हं. स्वस्त आहे. हं. रोगामध्ये तर तुम्ही जी मर आहे त्याला तर ट्रीटमेंट सीड ट्रीटमेंट दिलं की ते सहसा ते येत नाही.
हां, त्याच्यामध्ये रोगाचं प्रमाण कमी आहे आणि सर्व जातीचे आपण शिफारस केलेले आहेत, हे रोग प्रतिबंधक आहेत.
हां. बरं.
त्यामध्ये सुरुवातीला आपण जर रोग प्रतिबंधक जात घेतली आणि बियाणास जर आपण बीज प्रक्रिया केली तर साधारणतः रोगाचा प्रादुर्भाव होत नाही.
हां. हं. साधारणतः काय उत्पन्न येतं याने?
साधारणतः प्रति हेक्टरी पंचवीस ते अठ्ठावीस किलो क्विंटलपर्यंत उत्पन्न येऊ शकतं.
बागायत का कोरडवाहू?
याच्यामध्ये एक किंवा दोन पाणी असेल तर, हां, आणि कोरड हा कोरडवाहू असेल तर एक सोळा ते सतरा सोळा ते अठरा क्विंटल उत्पादन.
तर आणि प्युअर लिक्विड?